पंढरपूर इथं सहा जुलै रोजी आषाढी यात्रा संपन्न होतीये. विठुरायाच्या दर्शनासाठी संपूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यातून शेकडो मैलांचा प्रवास करत दिंड्यांसह वारकरी मोठ्या संख्येनं पंढरीची वाट चालत आहेत. या वारकऱ्यांसाठी शासनानं आज महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केला. वारी दरम्यान वारकऱ्याचा अपघाती मृत्यू झाल्यास चार लाख रुपये तर जखमी वारकऱ्याला चौऱ्याहत्तर हजार ते अडीच लाख रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. सध्या विठू नामाचा गजर करत लाखो वारकरी पंढरीच्या दिशेनं जात आहेत. या वारीत अनेक वेळा रस्ते अपघात होऊन वारकऱ्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी शासनानं आज एक निर्णय जाहीर केलाय. यामध्ये सोळा जून ते दहा जुलै या कालावधीत वारी दरम्यान एखाद्या वारकऱ्याचा अपघात, विषबाधा किंवा नैसर्गिक कारणामुळे मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना चार लाख रुपये अर्थसहाय्य दिलं जाईल. एखाद्या वारकऱ्यानं आत्महत्या केल्यास त्याच्या कुटुंबियांना मात्र ही मदत मिळणार नाही. वारी दरम्यान अपघातामध्ये जखमी होऊन साठ टक्क्यांपर्यंत अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये तर साठ टक्क्यांच्या वर अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. रुग्णालयात गंभीर जखमी अवस्थेत एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी ॲडमिट असल्यास पाच हजार चारशे रुपये तर एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस ॲडमिट असल्यास सोळा हजार रुपये शासनाकडून दिले जाणार आहेत. या संबंधीचं परिपत्रक महसूल मंत्रालयानं जाहीर केलंय.